ठाण्यातील मानपाड्यात अपघात झालाय. मेट्रोचं काम सुरू असताना दुर्घटना झाली. क्रेन धावत्या रिक्षा आणि कारवर कोसळली. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. त्यामुळे ठाण्यातील मानपाड्यात हा अपघात झालेला आहे. मेट्रोचं काम सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. क्रेन धावत्या रिक्षा आणि कारवर कोसळली आहे. तर यामध्ये कारचा मागचा भाग हा चक्काचूर झाल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, ठाण्यातील मानपाड्यात अपघात झालाय, काय अधिक माहिती?
अंकिता, एकंदरीत पाहायचं झालं तर घोडबंदर मार्गावरती मोठ्या प्रमाणात मेट्रोचं काम जे आहे ते सुरू असलेलं पाहायला मिळते आणि याच दरम्यान त्या ठिकाणी क्रेनचं काम सुरू होतं. अनेक ठिकाणी क्रेन देखील लागलेले आहेत या मेट्रोच्या कामासाठी आणि या क्रेनचा काहीसा भाग जो आहे तो कोसळल्याने धावत्या कार आणि रिक्षावरती कोसळल्याने एक अपघात झालेला पाहायला मिळाला. एकंदरीतच कोणतीही जीवितहानी जरी नसली तरी सुद्धा किरकोळ दुखापत झालेली आहे आणि काही काळ या संपूर्ण परिसरामध्ये वाहतूक कोंडी देखील झाली होती. मात्र आता वाहतूक कोंडी पूर्वपदावर आलेली आहे आणि त्या ठिकाणी जी कार अपघातग्रस्त होती ती देखील हटवण्यात आलेली आहे. अंकिता.
निश्चित कुणाल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.